मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी प्रथमच गोरेगावमध्ये जाहीर गट प्रमुखांचा मेळावा घेतला. उद्धव ठाकरेंचा हा मेळावा म्हणजे मुंबई महापालिकेच्या निवडणुकाचं रणशिंगच म्हणता येईल. उद्धव ठाकरेंचा हा मेळावा सुरू असतानाच त्याचवेळी एकनाथ शिंदे यांचा दिल्लीमध्ये राज्य प्रमुखांचा मेळावा सुरू होता. आता ह्या दोन मेळाव्यामधून कोण कोणाला भारी ठरलं हे पाहूया. सध्याचे राज्यातील राजकीय वातावरण बघता मुंबई महापालिकेने शिंदे गटाला आणि शिवसेनेला शिवाजी पार्कवर दसरा मेळावा घेण्यास परवानगी दिली नाही. यानंतर शिवसेनेने या निर्णयाविरोधात कोर्टात एक याचिका दाखल केली आहे. पण त्यापूर्वी उद्धव ठाकरे यांनी मुंबईत झालेल्या गट प्रमुखांच्या मेळाव्यातून भाजपवरती आणि शिंदे गटावरती जोरदार टीका केली. त्यांनी आपल्या भाषणात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लक्ष्य केलं. हिंमत असेल तर महिन्याभरात मुंबई महापालिकेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका घेऊन दाखवा, असं त्यांनी जाहीर आव्हानच दिलं. उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात शिंदे गटाचा उल्लेख मिंदे असा केला. आतापर्यंत आपण मुलं पळवणारी टोळी बघितली होती, परंतु बाप पळवणारी अवलाद आज आपण पहिल्यांदाच बघतोय, अशा प्रकारचा टोला त्यांनी शिंदे गटाला लागवला. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या टीकेला दिल्लीतून उत्तर दिलं. आम्ही मिंदे नाहीत, बाळासाहेबांचे खंदे लढवय्ये आहोत, असं ते म्हणाले. आम्हाला बाप चोरणारी टोळी म्हणता, पण आपण बापांचा पक्ष आणि विचार विकणारे आहात का, असा सवाल एकनाथ शिंदे यांनी केला. त्यानंतर उद्धव ठाकरे म्हणाले, ढीगभर गद्दार सोबत असण्यापेक्षा मूठभर निष्ठावान शिवसैनिक असणं गरजेचं आहे. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या या टीकेला उत्तर दिलं. आम्हाला गद्दार म्हणता, पण आम्ही गद्दार नाहीत. आमची शिवसेना प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही. आमच्याकडे प्रत्येकाला न्याय मिळतो, आम्ही स्वार्थी नाहीत, अशा प्रकारचं उत्तर एकनाथ शिंदे यांनी दिलं. शिवसेनेचा दसरा मेळावा काही दिवसावर आला असताना देखील उद्धव ठाकरेंनी गट प्रमुखांचा हा मेळावा का घेतला, असा प्रश्न अनेकांच्या मनात नक्कीच निर्माण झाला आहे. याचं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंचं मिशन मुंबई. उद्धव ठाकरेंच्या भाषणात गट प्रमुखांनी काय केले पाहिजे, शिवसेनेने आतापर्यंत कोणकोणती कामं केली, मुंबई महाराष्ट्रात राहावी यासाठी प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांनी कशा प्रकारे लढा दिला याचा पाढाच त्यांनी वाचून दाखवला. तसेच त्यांनी आपल्या भाषणात भाजपालाही टार्गेट केलं. मागील दौऱ्यात अमित शहा यांनी शिवसेना संपवण्याची भाषा केली होती. त्यांच्या या टीकेला त्यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. भाजप कशा प्रकारे मुंबई विरोधी आहे, भाजपने मुंबईचा रोजगार गुजरातला पळवला, भाजपला मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आहे. अशा प्रकारे उद्धव ठाकरे यांनी मराठी अस्मितेचा मुद्दा आपल्या भाषणात छेडला. ही आपली पहिलीच निवडणूक आहे असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना केलं. एक प्रकारे त्यांनी शिवसेना अडचणीत आहे आणि आपल्याला सगळ्यांना एकजुटीने काम केलं पाहिजे अशी भावनिक साद त्यांनी शिवसैनिकांना घातली. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर मुंबई महापालिकेची निवडणूक ही त्यांची पहिलीच निवडणूक असणार आहे. त्यामुळे त्यांना या निवडणूक स्वतःचं नेतृत्व आणि अस्तित्व सिद्ध करावं लागणार आहे. यासाठी गेल्या काही दिवसापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या भेटी घेत आहेत. तसेच उद्धव ठाकरे यांच्यापासून जास्तीत जास्त कार्यकर्ते आणि नेते तोडता येतील असा त्यांचा प्रयत्न आहे. गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदे यांच्या भाषणातील मुद्दे पाहिले तर आपलीच खरी शिवसेना आहे, आपणच बाळासाहेबांचे विचार पुढे चालवत आहोत. उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांना भेटत नव्हते, ते हिंदुत्वापासून दूर गेले होते, आमचं बंड हे जनहितासाठीच आहे. अशा प्रकारे एकनाथ शिंदे सामान्य कार्यकर्त्यांना आणि जनतेला साद घालत आहेत. भाजपला कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबई महापालिका जिंकायची आहे. भाजपचे मुंबईमध्ये सर्वाधिक आमदार आणि खासदार आहेत. गेल्या महापालिका निवडणुकीमध्ये भाजपला चांगलं यश मिळालं होतं. आता यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या खांद्यावरती धनुष्य ठेवून भाजप मुंबईची महापालिका जिंकण्याचा प्रयत्न करणार आहे. सध्या शिवसेना आणि शिंदे गटामध्ये धनुष्यबाणाच्या चिन्हावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. हे प्रकरण सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोगाकडे आहे. यावरती निर्णय कोणता येतो हे येणाऱ्या काळातच कळेल. परंतु उद्धव ठाकरे यांनी एक प्रकारे मुंबई महापालिकेचं रणशिंग फुकले आणि एक प्रकारे भाजप आणि शिंदे गटाविरुद्धची लढाई त्यांनी अंगावर घेतली.